चला, हा सेशनला सुरुवात करतोय. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे आणि भूकरमापक भूमी अभिलेख विभागाची ही एक मोठी जाहिरात आहे. छप्पर फाडकी ज्याला म्हणतात ना, त्यातला हा प्रकार आहे. टेस्ट क्रमांक 1 आपण फुल टेस्ट सिरीज तुमच्यासाठी बनवतोय आणि यामधली टेस्ट 1 जी की पूर्ण सिलेबस मधला एक भाग आहे, 25 प्रश्नांची GK ची टेस्ट आहे आणि डिपार्टमेंटबद्दलच्या सुद्धा मी 5 टेस्ट तुम्हाला देतोय. 125 प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. मुंबई हायच्या क्षेत्राला पूर्वी बॉम्बे हाय असे म्हटले जायचे. कशासाठी प्रसिद्ध आहे बघा, मुंबई हाय सध्याचं नाव जर तुम्हाला विचारलं तर मुंबई हाय, आधी म्हणायचे याला बॉम्बे हाय. ओके, हे कशासाठी प्रसिद्ध आहे? एक प्रश्न असाही आला की हे मुंबईपासून किती अंतरावर आहे, किती अंतर. दुसरं, हे कोणत्या समुद्रामध्ये आहे, स्थान, याचा शोध कधी लागला, असे प्रश्न तुम्हाला बॉम्बे हायवर सातत्याने मुंबई हायवर विचारले गेले आहेत आणि तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. चला, किती जणांना जमतंय बघूया. सोन्याच्या खाणी, तांब्याचा धातू, लोहाचा धातू, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीच आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूसाठी प्रसिद्ध आहे. आणि हे कुठे म्हणाल तर अरबी समुद्र. कुठे? अरबी समुद्र. मुंबईपासून किती अंतरावर तर 176 किलोमीटर एवढं अंतर येतं. 176 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे मुंबईपासून, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. आणि याचं म्हणजे याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे तर ONGC, ONGC oil and natural gas corporation असं आपण ज्याला म्हणतो. आणि इथून जो वायू येतो ना पाईपलाईनद्वारे, तो जो साठवला जातो, तो साठवण्याचं जे ठिकाण आहे का ते उरण या ठिकाणी आहे. वरण भात नाही आपलं, उरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे असाही प्रश्न विचारला गेलेला आहे. सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला काम करावं लागेल. चला, उत्तर यायचे, उत्तर जमली पाहिजेत. किती जण देत आहेत बघूया आणि पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या ठिकाणी काय म्हटलंय बघा, महाराष्ट्रातील भूमी अभिलेख विभाग जो आहे याच्यामध्ये मोजणीसाठी प्रामुख्याने कोणतं साधन वापरलं जातं? आता हा थोडासा टेक्निकल प्रश्न. मोजणी करायची, थेडोलाइट, पट्टी आणि साखळी, GPS व ड्रोन, वरील सर्व. चला, मला वाटतं याचं बेसिक मी तुम्हाला देतो. याच्या नोट्स सुद्धा मी तुमच्या बॅचमध्ये ना अपलोड करणार आहे पुढच्या 2-3 दिवसात. बॅचमध्ये नोट्सही अपलोड होतील. आता मोजणी करायची म्हटल्यावर काय हो, सरळ आहे. या ठिकाणी पट्टी लागेल आणि साखळी लागेल.
याला काही फार अभ्यासाची गरज आहे असं मला वाटत नाही. ओके, हा काहींना वाटतंय सगळंच लागेल वरील, पण तसं नाहीये. पट्टी आणि साखळी मोजणी करायची आहे. जीपीएसचा वगैरे काही अजून आपण वापर करत नाही, ड्रोनचा वापर अजून काही आपण करत नाही. तो एक मुद्दा लक्षात घ्या तुमचा ठीक होता, हे जे गेस होता तो ठीक होता. पुढे राजाराम मोहन रॉय यांनी 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली, जिला नंतर कोणतं नाव भेटले बघा, राजाराम मोहन रॉय यांचे ब्राह्मो समाज 1828 ची ब्राह्मो संस्था, ब्राह्मो समूह, ब्राह्मो समाज, ब्राह्मो संघटन. आता ब्राह्मो सभा, आधी ब्राह्मो सभा खरं म्हणजे याला आहे ना आत्म हे नाही रे, याला काय नाव होतं, आत्मीय सभाच होतं, बरोबर, आत्मीय सभा. आधी याला आहे ना आत्मीय सभा असं नाव होतं, मग त्याला काही जण ब्राह्मो सभा असंही म्हणतात. आणि पुढे त्याचा झाला ब्राह्मो समाज झाला. काय झाला? ब्राह्मो समाज झाला. हे नका चुकवू, हे नाही चुकलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय, खाली कोणता पूर्वांचल टेकडीचा भाग आहे? बघा पूर्वांचल, पूर्व हिमालय आपण ज्याला म्हणतोय ना तो, त्या टेकड्या, जास्कर पर्वत, काराकोरम, माळवा, मिशामी टेकड्या. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय वाटतंय बघा, चुकलं नाही पाहिजे. भूगोल आहे, भूगोल महत्वाचा आहे. आणि आपण जेव्हा ब्राह्मो समाजाबद्दल आधी बघितलं तर हा एक हिंदू एकेश्वरवाद जपणारा समाज होता ब्राह्मो समाज, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. शाश्वत देवाची उपासना करणे हे त्यामधलं एक तत्वज्ञान होतं, तेही माहीत असावं. बघा पूर्वांचलचा भाग जास्कर तर नाहीये, काल झापीसी तो क्रमच येतो का, काराकोरम, लडाख, झास्कर आणि शिवालिक. हा हे उत्तर हिमालय जो आहे वरती किंवा मध्य पश्चिमचा भाग तिकडे आहे ते. काराकोरम त्याच्यातच येतं ते, झास्कर काराकोरम. माळवाचं पठार इकडे मध्ये, इकडे मिशामी टेकडे, ते गारो खासी जैतिया त्याही इथेच आहे. उद्या तुम्हाला त्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, आणि या हिमालयीन श्रेणीमध्ये जातं दिहांग नदीच्या पलीकडे म्यानमारपर्यंत जे पसरलेलं आहे ना ते हे दिहांग. हे दिहांग म्हणजे कोणत्या नदीशी संबंधित हा शब्द आहे तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पतकोई असेल, बरेल पर्वतरांगा असेल, नागा हिल्स असेल, मिशाई टेकडे असेल. बघा नागा हिल्स तर आपल्याला माहिती आहे, ते लगेच लक्षात येतं. पतकोई लक्षात ठेवावं लागेल, पतकोई. त्याच्यानंतर ह्या मिशामी आणि लुशाई नावाच्या टेकड्या ज्या आहेत त्या सुद्धा इकडे आहेत, लुशाई आणि गारो खासी जैतिया. मी त्या तर 3 सांगितल्याचे, त्या तुम्हाला क्रमानेच माहीत पाहिजे. ओके, तर या टेकड्या इकडच्या आपल्याला माहीत असाव्यात. पुढे जातोय, पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पेंच आता पेंचबद्दल एक शॉर्टकटही आपण बघितलं होतं, जिल्ह्याचं बघितलंय, ते चुकायचा विषयच नाही, जिल्हा आहे महत्वाचं आहे. ओके, खरं जर बघितलं तर महाराष्ट्रातला एक जिल्हा आहे आणि मध्य प्रदेशमधला एक जिल्हा आहे. मध्य प्रदेशमधला सिवनी नावाचा जिल्हा तो इथे आहे आणि महाराष्ट्रातला नागपूर जिल्हा. पण इथे मध्य प्रदेश हा ऑप्शनच नसल्यामुळे आमच्याकडे उत्तर नागचंपा असं मी तुम्हाला लक्षात ठेवा सांगितलं. नागचंपा, चंपा म्हणजे पेंच असं आपण उलट केलं ते, पण लक्षात ठेवायला सोपं आहे. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, हे आजचं जे सेशन आहे हे तुम्हाला इतर सरळ सेवेच्या एक्झामसाठी सुद्धा उपयुक्त आहे. तुम्हाला मी आधीच बोललोय, धर्मादायची ऍड निघालेली आहे. पुढे कंबाईन गट क ची तुमच्यातली ज्यांची टायपिंग झालेलं आहे ते MPSC ची गट क ची पूर्वची परीक्षा ते फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 27 ऑक्टोबर पर्यंत, ते फॉर्म भरून टाका, तिकडे याचा फायदा होईल तुम्हाला. ओके, निश्चितपणे अभ्यास वाया जाणार नाहीये. सिलेबसमध्ये हा भाग तिकडे आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यघटना आहे. भारताचे लिंग गुणोत्तर 2011 933, 927, 919, 943. मग भारताचं महाराष्ट्राचं याची तुलना तुम्हाला करता आली पाहिजे. भारतात सर्वाधिक लिंग गुणोत्तर सगळ्यात कमी, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सर्वात कमी, या गोष्टी महत्वाच्या आहेत. 1000 पुरुषांमागं किती स्त्रिया, ही प्रमाण म्हणजे लिंग गुणोत्तर. आणि ते भारतामध्ये जर बघितलं तर ते किती होतं, भारताची लोकसंख्या 121 कोटी होती आणि लिंग गुणोत्तर 943 एवढं होतं भारताचं. 2011 बद्दल मी बोलतोय, आता अजून आपली पुढची जनगणना झाली नाही, ती झाली की कळेल. भारताचं जगात म्हणजे लोकसंख्येच्या याच्यात हे किती होतं टक्केवारी, तर ती 17% एवढी लोकसंख्या जगाच्या भारताची होती. वाढ किती टक्के झाली तर तेही तुम्हाला माहीत असावं. साक्षरता वगैरे बरेच मुद्दे आहेत, हा प्रश्न सातत्याने येतात. किनारपट्टीच्या लांबीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राची किनारपट्टी कशी, म्हणजे जेव्हा आम्ही भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या किनारपट्टींचा विचार करतो, सर्वात लांब आहे देशात महाराष्ट्राची, चौथी सर्वात लांब, दुसरी, तिसरी. बघा प्रश्न भारी आहे. आतापर्यंत आम्ही काय पाठ करत आलो की चला 720 विषय क्लोज, पण सर्वात लांब कोणत्या राज्याची ते तुम्हाला माहित आहे का? मग महाराष्ट्र किनारपट्टीमध्ये कितव्या नंबरला आहे ते तुम्हाला माहित आहे का? सर्वात लांब असलेली किनारपट्टी आहे गुजरातची, आणि ती लहान नाहीये, महाराष्ट्राच्या डबल. म्हणजे महाराष्ट्राची तुम्हाला 2 नंबरला आहे 720 किमी, गुजरातची ना 1600 किलोमीटरची किनारपट्टी गुजरातला. पण किनारे काही कामाचे नाही. तुम्ही गुजरातच्या सुरतला वगैरे गेलात ना, त्या याच्यावर जा, मजा नाही तिकडे. बीचेस आपल्यासारखे नाहीये, आपल्या महाराष्ट्रात कोकणात जे आहे ना तसे नाहीये. त्याच्यानंतर मग गोवा, केरळ, केरळही चांगली, तमिळनाडू तिकडेही चांगली किनारपट्टी आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. मी पुढे जातोय.
ओके, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी या ठिकाणी आहे. सॉरी हा, यांनी उत्तर दिलंय पण मला यामध्ये ना तमिळनाडूची 176 किलोमीटर एवढी किनारपट्टी आहे, 176 तमिळनाडू 1076 सॉरी हा. केरळची जी आहे ती 590 आहे, ती सोडा, पण आंध्र प्रदेशची 975 आहे, आंध्र प्रदेशची 975. खरं म्हणजे उत्तर इथे ना 720 चौथी आली पाहिजे, उत्तर 2 आलं पाहिजे या ठिकाणी असं मला वाटतं. एकदा पुन्हा आपण खात्री करू. ओके, कारण की मी इतर रेफरन्स घेतली तर तिथे मला ती दिसतंय की चौथी पाहिजे होतं. बघू आपण, काही मी अजून चेक करतो ते, तुम्हीही चेक करा. जालियनवाला बाग राष्ट्रीय स्मारक अधिनियम कधी मंजूर करण्यात आला? आता राष्ट्रीय स्मारक अधिनियम म्हटलं 1951, 49, 48, 50. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आता घटना कधी घडली होती? 13 एप्रिल 1919. ही तारीख आम्ही विसरत नाहीच, विसरून चालतच नाही. ही घटना झाली आणि 1951चा कायदा आला ज्याने इथे राष्ट्रीय स्मारक उभारण्यासंदर्भात हे केलं, धोरण ठरवलं आणि त्यासाठी एक ट्रस्ट स्थापन झाला. 1951चा तो कायदा आहे. पुढे जातोय. भारतामध्ये दरवर्षी किती टक्के मालवाहतूक रस्त्याच्या मार्गाने केली जाते? रस्त्याच्या मार्गाने, रस्ते मार्गे मालवाहतूक रस्त्याने किती, रेल्वेने किती, हवाई माध्यमातून किती किंवा जहाजाच्या माध्यमातून किती, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. जलमार्ग आपण ज्याला म्हणतोय. 9 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, महत्वाचा आहे, उत्तर देता आलं पाहिजे. रस्त्याच्या मार्गाने मालाची वाहतूक किती होते? मालाची वाहतूक 70% होते रस्त्याच्या मार्गे. आणि प्रवाशांची जर बघितली तर 87% प्रवासी वाहतूक होते, 87% प्रवासी. बघा म्हणजे रस्ता हा किती महत्वाचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे असं मला वाटतं. पुढे आता रेल्वेमध्ये आपण चांगलं काम करतोय. आज एका नवीन विमानतळाचं उद्घाटन झालंय. खरं म्हणजे मुंबई आणि नवी मुंबई असं दोन्ही, बृहन्मुंबई आपण एकूण जे म्हणतो मुंबई महानगर, त्यामध्ये दोन विमानतळं आहेत. आणि ते विमानतळ खरं म्हणजे आणखी एका कारणामुळे प्रसिद्ध हे आलेलं आहे. ते जे नवी मुंबईचं विमानतळ ज्याचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं, तुम्हाला आगामी काळात हा प्रश्न येणार आहे परीक्षेला. आणखी एक प्रश्न येणार आहे, हे जे ओला दुष्काळाचं पॅकेज जाहीर झालंय तिथे कशासाठी काय मदत दिलेली आहे त्यावर थोडीशी चर्चा तुम्ही केली पाहिजे, वाचन केलं पाहिजे. याला कोणाचं नाव आहे?
DB Patil यांचं नाव द्यावं यासाठी संघर्ष या ठिकाणी झाला, लक्षात घ्या. ते आता देव असं म्हटले होते, अजूनही ते दिसत नाहीये, त्यावर थोडासा गोंधळ आपल्याला दिसतोय. पण ते DB Patil, मग थोडंसं त्यांच्याबद्दल माहिती, त्यांनी त्या नवी मुंबईतल्या लोकांसाठी काय कार्य केलं होतं थोडंफार वाचलेलं असावं. वित्त पुरवठ्याच्या संकल्पनेमध्ये म्हणजे त्याची प्रोसेस चालू आहे अजून ती नामकरणाची, हे लक्षात ठेवा. खालीलपैकी कशाला सर्वाधिक तरल वित्तमापन म्हणून देखील, सर्वाधिक तरल वित्तमापन, तरलता आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये लिक्विडिटी आहे. तुम्ही थोडंसं शेअर मार्केटचा अभ्यास असेल तर लिक्विडिटी, तरलता हा शब्द M2, M4, M3, M1, वित्त पुरवठ्याच्या संकल्पना आपल्याला माहिती आहे, पैशाच्या कन्सेप्ट जे आहे ना त्यावर हा प्रश्न आहे. मग सर्वाधिक तरल कोणतं, त्याच्यानंतर मनी मार्केट किंवा म्युच्युअल फंड किंवा बचत ठेवी या कशामध्ये येतात, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो. M3 जे आहे ना हे सर्वात जास्त तरल आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. M3 पैशाबद्दलचे या कन्सेप्ट आहे, याच्यावर आपण बेसिकमध्ये बघितलंय. जनगणना 2011ची, त्यानुसार कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? घनता प्रति चौरस किलोमीटरला किती लोक राहतात ते काढण्याचं हे मापन असं आपण म्हणूया घनतेच्या बाबतीत. ओके, घनतेवर परिणाम करणारे घटकही तुम्हाला माहित असलं पाहिजे, जसं की त्या ठिकाणच्या पायाभूत सुविधा, हे सध्या आपण त्या ठिकाणी एक महत्वाचं कारण म्हणू शकतो. पाऊस त्या ठिकाणी कसा आहे, त्या ठिकाणचं हवामान कसं आहे, त्या ठिकाणचं राजकीय वातावरण कसं आहे, ते सुद्धा महत्वाचं आहे. सरकार कोणाचं आहे तेही महत्वाचं आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. काय तुम्हाला विचारलंय की सर्वाधिक घनता कुठलची आहे, उत्तर द्यायचंय कोणत्या राज्याची सर्वाधिक घनता आहे. तर इथे महाराष्ट्र आणि युपी तर तुम्ही कट करणार, पण बिहार हे राज्य होतं ज्याची घनता सर्वात जास्त होती बिहारची, आणि ती किती होती तर 1106 एवढी घनता. आता महाराष्ट्राची घनता किती होती, भारताची किती होती हे तुम्हाला माहित असावं. त्यावेळेस इथे जेव्हा 1106 आहे तेव्हा भारताची घनता ही 382 चौरस किलोमीटर आहे, ते लक्षात ठेवा. आणि बिहार नंतर मग पश्चिम बंगाल आणि 3 नंबरला केरळ, असं ते घनतेमध्ये राज्यांचा क्रम होता, तोही आपल्याला माहित असावा. पुढे सांची स्तूप मुळात कधी उभारण्यात आला? सांची स्तूप कोणाच्या कालखंडात, म्हणजे गुप्त साम्राज्य, सूर राजवट, मौर्य राजवट, सम्राट अशोकाच्या काळात सांचीचं स्तूप आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. हे सगळे ना बेसिक जीके आहे, एकदम एकदम बेसिक म्हणतो आपण याला. सांचीचं स्तूप जे इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकात सम्राट अशोकाने बांधलेलं आहे, संपूर्ण विटांचं हे बांधकाम आहे आणि मध्य प्रदेश राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे, हे आपल्याला माहीत असावं. सम्राट अशोकाच्या कालखंडात हा स्तूप म्हटलं की तुम्हाला सम्राट अशोक आठवले पाहिजे, मध्य प्रदेश हे राज्य आठवलं पाहिजे या ठिकाणी तरी. 1857चं स्वातंत्र्य समर मला वाटतं चुकण्याचा विषयच नाहीये, कोणाचाच नाहीये.
एक फार महत्वाचं पुस्तक आहे. तुम्ही हे पुस्तक कधी वेळ भेटला तर नक्की वाचावं असं मला तरी वाटतं. वाचा, निश्चितपणे तुम्हाला आगामी काळात त्यातून बरंच काही शिकायला भेटेल. म्हणजे बरेचसे ब्रिटिश इतिहासकार होते, त्यांनी आरोप हे केलं होतं की हे शिपायांचं बंड होतं, पण एक भारतीयांच्या दृष्टिकोनातून तो एक स्वातंत्र्य लढा कसा होता ती मांडण्याचं कार्य स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलं. स्वातंत्र्यवीर जे आम्ही त्यांना म्हणतो ना, त्यामध्ये या ग्रंथाचाही फार मोठा वाटा आहे, त्यांचं इतर योगदान तर आहेच. 2023 पर्यंत उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे कोणती संविधानिक संस्था नाही म्हटले बघा. संविधानिक संस्था म्हणजे संविधानामध्ये कलम आहे, त्या कलमामध्ये त्या संस्थेचा उल्लेख आहे. अशा संस्था तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. मग केंद्रीय लोकसेवा आयोग, UPSC, भारतीय निवडणूक आयोग, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण, राज्य लोकसेवा आयोग, कोणती संस्था आहे जी संविधानिक नाहीये? कोणती संस्था आहे जी संविधानिक नाहीये? ती खरा म्हणजे कायदेविषयक संस्था आहे, जिचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. 2010च्या कायद्यान्वये तिची स्थापना झाली आहे, ते भारतीय हरित न्यायाधिकरण आहे. ग्रीन ट्रायब्युनल म्हणतो आपण त्याला. ओके, हा केंद्रीय लोकसेवा आयोग, भारतीय निवडणूक आयोग, राज्य लोकसेवा, प्रत्येकाला कलम आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. UPSC MPSCचं कलम कोणतं, इलेक्शन कमिशनचं कलम कोणतं? इलेक्शन कमिशन तर सारखं चर्चेत आहे, आता सरन्यायाधीश ते सुद्धा चर्चेत आहेत. ओके, पुढे जातोय. खालीलपैकी कोणी आपल्या गुलामगिरी या पुस्तकामध्ये शूद्रातिशूद्र समुदायाचा इतिहास उलगडला? गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्याचा आसूड, बऱ्याच गोष्टी. महान एवढाच उल्लेख. महात्मा हे म्हटलं की संपला त्यांच्यासाठी. ते कोण? ते महात्मा ज्योतिबा फुले. ओके, पुढे जातोय मी. मारुती उद्योग लिमिटेड हे टिंबटिंबचं एक उदाहरण आहे. काय आहे मारुती उद्योग म्हणजे? याला काय म्हणणार तुम्ही? याला संयुक्त क्षेत्रातला उद्योग म्हणणार, सार्वजनिक क्षेत्र, खाजगी क्षेत्र, सहकार क्षेत्र, काय म्हणणार? इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आलं पाहिजे. मारुती उद्योग समूह जेव्हा म्हटलं जातं तेव्हा काय? आता ही मारुती माहिती आहे तुम्हाला कुठली कंपनी? ही अमेरिकेची एक ऑटोमोबाईल क्षेत्रामधली कंपनी आहे. आपण ज्या या सगळ्या कार बऱ्याचशा बघतो त्या मारुतीच्या आहेत, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ही एक संयुक्त क्षेत्रातील उद्योग म्हणून याला ओळखलं जातं. काय संयुक्त क्षेत्र म्हणजे त्या कारसोबत इतरही आणि मग इतर प्रोडक्ट्स त्यांनी बनवले, त्यामुळे त्याला संयुक्त असं नाव आपण देतो. आनेर धरण वन्यजीव अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे बघा? आनेर धरण, चंद्रपूर, अहमदनगर, धुळे, अमरावती, आनेर धरण अभयारण्य. उत्तर देता आलं पाहिजे. आता हे आनेर ही जी नदी आहे तिच्याजवळ असलेले जवळपास 83 चौरस किलोमीटर एवढं याचं जवळपास त्या ठिकाणी एक क्षेत्र आहे, त्याच्यावर हे वसलेलं आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता उद्या आनेर विचारलं तुम्हाला तर आनेर ही तापीची उपनदी आहे, हेही आपल्याला माहीत असावं. या लहान लहान गोष्टी आहे, अतिरिक्त मुद्दे मी जे सांगतो ना थोडेसे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत जा, फायदा होईल. आता नाशिक प्रशासकीय विभाग आहे, शिरपूर तालुका आहे, धुळे हा जिल्हा आहे, माहीत असावं. तालुकाही सांगून टाकला, शिरपूर तालुका. पुढे जातोय मी. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, भूमी अभिलेखची बॅच, भूकरमापक जे जे क्वालिफाय आहेत त्यांनी भरा. जागा खूप जास्त, एवढ्या जागा येत नसतात, किती 800-900 जागा आहे, खूप मोठ्या जागा आहे आणि कॉम्पिटिशन फार कमी असते ना. ज्यांचा ती कोर्स झालेला आहे, ज्यांचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झाला आहे, ज्यांचा ITI मधला भूकरमापकचा कोर्स झाला आहे, त्यांच्यासाठी संधी आहे. त्यामुळे संधी सोडू नका रे बाबा. पुन्हा पुन्हा आणि या जाहिराती काही लवकर लवकर येत नाही. या जाहिरात ही लवकर निघत नाही, 2-4 वर्षानंतर जाहिरात निघते, त्याच्यामुळे संधी आहे, सोनं करा. पुढे जातोय. गोदावरी परुळेकर यांच्याबद्दल खालीलपैकी कोणतं विधान योग्य नाही? गोदावरी परुळेकर त्यांच्यावर साम्यवादी विचार प्रणालीचा प्रभाव होता. त्या ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या विद्यार्थी चळवळीमध्ये सक्रिय होत्या. त्या भारत सेवक समाजाच्या आजीवन सदस्य म्हणून समाविष्ट झालेल्या पहिल्या महिला होत्या. त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदा पदवीधर होत्या. बघा, तीन गोष्टी तर बरोबर आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. 1907 ला पुण्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. विद्यार्थी चळवळीमध्ये त्या सक्रिय होत्या हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पण साम्यवाद नाही, समाजवादी विचार प्रणाली पाहिजे तिथे. हा विद्यार्थी चळवळ बरोबर आहे. भारत सेवक समाजामध्ये ते आहेत आजीवन सदस्य, पहिल्या महिला आणि पहिल्या महिला कायद्याच्या पदवीधर, यस, गोदावरी परुळेकर. पाड्यावरचा चहा तो एक धडा होता, त्यामध्ये बरंच काही होतं. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, बौद्ध मठांना टिंबटिंब देखील म्हटले जाते. काय म्हटले जाते? मंदिर, पॅगोडा, विहार, स्तूप, बौद्ध मठ. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बौद्ध मठांना आणखी कोणत्या नावाने आम्ही ओळखतो असं म्हटलंय? सोपा आहे, सरळ आहे. बौद्ध मठांना आम्ही विहार असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? विहार. पॅगोडा मग कोणत्या धर्माशी संबंधित आहे मला तुम्ही सांगू शकाल का? मंदिरं तुम्हाला माहिती आहे, स्तूप काय आहे तेही माहिती आहे. खालील तरतुदी आहे कोणत्या मूलभूत हक्कांतर्गत नमूद केले आहेत? मानवी तस्करी आणि वेठबिगारी याला मनाई, धोकादायक नोकऱ्यामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास मनाई, म्हणजे थोडक्यात बालक मजुरीवर बंदी. कलम 23 आणि 24 आहे, बरोबर आहे, कलम 23 आणि 24 आहे. पण त्याला काय म्हणतो आम्ही? शोषणाविरुद्धचं, समानतेचं, स्वातंत्र्याचं, शिक्षणाचं. उत्तर तुमचं रेडी आहे. काय म्हणणार?
करंजी म्हणतायत असे डीप मधले प्रश्न येणार का भूकर मापकला? हे काय फार डीप मधले प्रश्न आहे असं अजिबात म्हणणं नाही माझं, लय अवघड नाहीये. 2-5 तुम्हाला अवघड असतात, 2-5 एकदम सोपे असतात. आता बघा, महात्मा फुलेंचा गुलामगिरी किती सोपा प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकरांवरचा किती सोपा प्रश्न आहे. आता हा काही लय अवघड प्रश्न नाहीये. शोषणाविरुद्धचे हक्क तुम्हाला पहिले 51 कलम तर पाठच पाहिजे. ठीक आहे, हक्क मूलभूत कर्तव्य येईल तुम्हाला, असा अभ्यास करावा लागेल. तुम्ही असं समजू नका त्या ठिकाणी पेपर तुमचा IBPS घेणार आहे, पेपर TCS घेऊ किंवा IBPS घेऊ, तुम्हाला GK व्यवस्थितच करावं लागतं. GK मध्ये मार्क्स एवढे सोपे नसतात येणं. भारतात एक सामान्य वित्तीय वर्ष टिंबटिंबपर्यंत असतं. सामान्य वित्तीय वर्षाचा कालावधी काय अवघड नाही, मीडियम लेवलचे प्रश्न आहे. याच्यापेक्षा अवघड तुम्हाला काही प्रश्न येणार आहे. मग ते तुमचं धर्मदाय आयुक्त असू द्या, पशुधन पर्यवेक्षक असू द्या, ग्रामसेवक, तलाठी, सगळ्या ठिकाणचा बेस तोच आहे. तुम्हाला ते बेसिक वाचन पाहिजेच तुमचं. काय आता आर्थिक वित्तीय वर्ष म्हटलं की 1 मार्च ते 1 एप्रिल ते 31 मार्च. महसुली वर्ष वेगळं आहे, ते 1 ऑगस्ट ते 31 जुलै. ते महसुली आणि वित्तीय फक्त तेवढा एक फरक लक्षात ठेवा. ब्रिटिशांनी मंजूर केला भारत सरकार कायदा 1935 हा कधी लागू झाला? बघा, 1935चा कायदा कधी लागू झाला होता असा प्रश्न आहे. ऑप्शन तर नाहीये, ऑप्शन नाहीये, ते ऑप्शन वरती आले. काय माहिती आहे का? 35चा कायदा 35चा आहे. 24 नंबरचा प्रश्न आहे, कायदा 35चा आहे, पण लागू कधी होतोय असं तुम्हाला विचारलंय. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. 1937 मध्ये तो लागू झाला होता. डायरेक्ट उत्तर देऊन टाक. कधी? 37 मध्ये तो लागू झाला होता. म्हणजे सर्व खात्यांचा कारभार हा भारतीय प्रतिनिधींना शिकवाय त्या ठिकाणी द्यायचा होता आणि प्रांतिक स्वायत्तता हे त्याचं मुख्य ध्येय होतं, उद्दिष्ट होतं, ते आपल्याला माहीत असावं. पुढे जातोय मी, सॉरी हा रिपीट झालं. कृष्णा नदी महाराष्ट्रातील टिंबटिंब वाहणाऱ्या नद्यांपैकी एक आहे. म्हणजे कोणत्या दिशेला वाहते कृष्णा, कोणीकडून कोणीकडे वाहते? नकाशे सगळ्यांनी वाचले आणि सगळ्यांनाच उत्तर माहिती आहे. कृष्णा नदी महत्वाची आहे, दक्षिण भारतातली एक प्रमुख नदी आहे. उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. जवळपास 1400 किलोमीटर एवढं अंतर त्या ठिकाणी ती कापते आणि ती वाहते पूर्वेकडे, उत्तरेकडे तर वाहत नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये. पश्चिमेकडे ही फक्त कोकणातल्या सोडल्या तर नाही, दक्षिणेकडे नाही, पूर्वेकडे वाहणारी ही नदी आहे. लक्षात ठेवायचं आहे. आपण पुढे जातोय. अभ्यास करता ऍप्लिकेशन आहे. या सगळ्या PDF तुम्हाला तुमच्या ऍपमध्ये, तुमच्या बॅचेसमध्ये भेटत राहणार आहे. आणि आता बॅचेस जरा आपण सुटसुटीत केल्या, प्रत्येक स्वतंत्रपणे दिसते बॅच. आधी फोल्डर्स होते, काही जणांना अडचणी येत होत्या, नवीन मित्र आहे त्यांनी सरळ कोर्सेसमध्ये जा आणि बस तुमची बॅच सर्च करा, स्क्रोल करा, तुम्हाला बॅचेस दिसून जाईल. सोपं काम झालेलं आहे आता. ओके, संतोष डोंगरे यांच्या नावाने अकाउंट आहे. सर मी एक हाऊसवाईफ आहे, पण फक्त आणि फक्त तुमचे लेक्चर पाहून आरोग्य विभागात सिलेक्शन झालं माझं. खूप छान मार्गदर्शन करतात आपण. ओके, धन्यवाद.
Thank you sir for this session, good question Himani ताई म्हणतायत. चला, तुमचं असंच राहू द्या सपोर्ट, प्रेम. लाईक करत चालत जा, शेअर करत जा. दररोज आपण रात्री 7:30ला एक लाईव्ह घेतोय आणि 10ला एक घेतोय आणि सकाळी एक रेकॉर्डेड सेशन टाकतोय. बघत चला. धन्यवाद.